नमस्कार, आज आपण बऱ्याच दिवसानंतर परत व्हिडिओची सुरुवात करत आहोत. त्यामध्ये म्हटलं काहीतरी गोडाचा पदार्थच बनवावा. मस्त बाहेर थंडी पडत आहे, बाजारात लाल लाल गाजरसुद्धा अवेलेबल आहेत. मस्त छान गोडाचा पदार्थ म्हणजे गाजरचा हलवाच बनवावा, म्हणून आज गाजरच्या हलव्याची रेसिपी दाखवत आहे. त्यासाठी आपण छान मस्त लाल अशी गाजर घेतली, मोठी मोठी थोडीशी जाडसरच गाजर घ्यायची. त्यानंतर त्यांची स्वच्छ पाण्याने आपण ते गाजर धुवून घेणार आहोत. नंतर त्यांची वरची साल काढून घ्यायची, म्हणजे हलवा खाताना कचकन लागत नाही, अगदी छान लागतो. संपूर्ण गाजरची आपण साल काढून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला ही गाजर किसून घ्यायची आहेत, छान अशी किसून घ्यायची. मोठी गाजर असली की त्यांचे मधून तुकडे करून घ्यायचे, म्हणजे किसताना गाजर अगदी सोप्या पद्धतीने किसले जातात. हे बघा, अशा पद्धतीने छान गाजर किसून घेऊया. संपूर्ण गाजर किसून झाली की आता आपण लगेचच पुढची रेसिपी बघूया. गाजर किसून झाल्यानंतर कढईमध्ये किसलेले गाजर टाकून घ्यायचे. त्याआधी आपल्याला कढईमध्ये काहीही टाकायची गरज नाही, फक्त गाजरच टाकून घ्यायची. गाजर किसून झाल्यानंतर यामध्ये टाकली की लगेचच एकजीव करून घ्यायची. गॅसचा फ्लेम आधीपासूनच लो ठेवायचा, फक्त कढई तापाईपुरताच आपल्याला गॅसचा फ्लेम वाढवायचा आहे. त्यानंतर लो फ्लेमवरच आपल्याला संपूर्ण हलवा बनवायचा आहे, म्हणजे गाजर अगदी छान शिजून जातात, खायला टेस्टी लागतात. त्यानंतर यामध्ये आपल्याला दोन चमचे साजूक तूप घालायचं आहे. दोन अडीच चमचे साजूक तूप घालून झाल्यानंतर एकजीव करून घ्यायचं. छान असं संपूर्ण हलवा परतून घ्यायचा. त्यानंतर एक एक करून यामध्ये संपूर्ण साहित्य टाकून घ्यायचं आहे. सगळ्यात आधी तर यामध्ये आपल्याला एक मोठी वाटी साखर घालून घ्यायची आहे. जेवढं आपल्याला किसलेलं गाजर असतं त्या अंदाजानुसार तुम्ही साखर कमी जास्त करू शकतात. साखर आधीच टाकून घ्यायची, म्हणजे साखर वितळल्यानंतर गाजरला लगेचच पाणी सुटते. पाणी सुटल्यामुळे हलवा शिजायला आपल्याला जास्त वेळ लागत नाही, म्हणून साखर आधीच टाकून घेतली. साखर संपूर्ण वितळल्यानंतर आपण त्यामध्ये आता खवा घालणार आहोत. अशा पद्धतीने खवा अगदी चुरून घ्यायचा, म्हणजे लगेचच एकजीव होऊन जातो. आपण यामध्ये खवा अशा पद्धतीने टाकून घेतला, लगेचच एकजीव करायला घ्यायचं. यामध्ये आपण जराही दुधाचा वापर केलेला नाही किंवा सायसुद्धा टाकलेली नाही, फक्त खवाच टाकलेला आहे. दूध आणि खवा एकत्र झाला की गाजरची टेस्ट जरा बिघडतेच, त्यामुळे फक्त खवा वापरा किंवा फक्त दूधच वापरा. खव्याने हलव्याची टेस्ट अगदी अप्रतिम होते. एकदा तुम्ही अशा पद्धतीने हलवा बनवूनच बघा. त्यानंतर जे ग्र ड्रायफ्रूट्स आपल्याकडे घरामध्ये अवेलेबल असतील ते यामध्ये टाकून घ्यायचे. नंतर छान अशी चव वाढवावी म्हणून इलायची पावडर भुरभुरायची, अगदी चविष्ट लागते. हे सगळं संपूर्ण साहित्य टाकून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता छान असं खवासुद्धा वितळलेला आहे, साखरेलासुद्धा पाणी सुटलेलं आहे. यावरच हलवा शिजवून घेऊया. अगदी छान शिजून तयार झालेला आहे. बघू शकता अगदी मस्त कोरडा झालेला आहे. या पद्धतीने जर हलवा बनवला खायला खरंच सांगते खूप सुंदर होतो. म्हणून या थंडीच्या दिवसांमध्ये मस्त लाल लाल गाजर आहेत आणा आणि या पद्धतीने हलवा एकदा नक्कीच ट्राय करा.
खायला तर हा हलवा एवढा अप्रतिम लागतो आणि सगळे तर एवढे आवडीने खातील की तुम्हाला अगदी थंडी संपूस तर सारखं सारखं बनवायला सुद्धा सांगतील. या पद्धतीने जर तुम्ही एकदा हलवा ट्राय केला तर अशाच पद्धतीने तुम्ही नेहमीच बनवाल. त्यामुळे तुम्ही हा हलवा एकदा नक्कीच ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब नक्की.